और यहाँ पे ऐसा भी हमने सुना था कि यहाँ पे मतलब जो बच्चियाँ है, जो लड़कियाँ है, जो औरतें हैं, वो यहाँ पे मतलब काम नहीं कर सकती है या फिर वो यहाँ पे पढ़ाई वगैरह नहीं कर सकती है.
नहीं नहीं,
तो आपको क्या मतलब क्या कहना चाहोगे इसके ऊपर?
ये सब गलत है। तुम्हें मालूम है कि अभी तुम अपने आंखों से देखते हो कि ये सोप के टाइम में ना लड़की उसके साथ बैग है, वो स्कूल जाना है, उसके बाद दफ्तर जो काम करता है ना उसमें जाना है।
हाँ जी जी, बिल्कुल बिल्कुल.
तुम्हें तो मालूम है, अपने आंखों से देखते ही इस सब, हाँ, ये सब गलत है।
अच्छा, हाँ मैंने देखा तो है, लेकिन ये जो पढ़ा है ये सब गलत है यार, मतलब सही यार.
लोग मीडिया में कहता है कि लड़कियां नहीं जाता है स्कूल, नहीं पढ़ाता है और काम नहीं सकता है।
हाँ हाँ,
तुम देख सकते हो कि सब लोग काम के लिए जाता है।
बराबर,
आपने अपने आंखों से अपने देखा है ना।
राईट. मित्रांनो, म्हणजे लिटरली गुल मोहम्मद भाऊ जे सांगतोय ना ते ॲक्च्युली खरं आहे. मी मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये काही ठिकाणी वाचलं होतं, काही ठिकाणी बघितलं होतं की तालिबान गव्हर्नमेंट आल्यानंतर त्यांनी या सगळ्या गोष्टी बॅन केल्या होत्या. कुछ समय के लिए बंद था, बराबर है? जब नया नया तालिबान आया तब बंद था.
हाँ, नहीं, एक महीने के लिए था, इतना ज्यादा नहीं।
अच्छा, माझ्या समोर आहे, मी स्वतः बघतोय, त्यांच्या हातामध्ये पुस्तक आहेत.
अभी तुम देख सकते हो ना।
मी व्हिडिओ नाही घेऊ शकत आहे, मुलींचे महिलांचे व्हिडिओज इकडे घेणं मनाई आहे. मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी बघितलं, त्यांच्या हातामध्ये पुस्तकं आहे, वह्या आहेत, पाठीवरती दप्तर आहे, ते शाळेत चाललेले आहेत. आणि गुल मोहम्मद भाईंनी मला सांगितलं की इथे मुली काम सुद्धा करतात ऑफिसमध्ये, बराबर आहे?
हाँ हाँ, करता है, करता है।
ऑफिस में काम भी करते हैं भाई साहब.
बिल्कुल, आप देख सकते हो कितने लड़कियां जाते हैं ना।
मी तुम्हाला सांगतो, मी आता काबूलमध्ये आहे, सकाळचे 7 7:30 वाजलेले आहेत. एवढ्या सकाळी सकाळी तुम्ही सांगा, एवढ्या थंडीमध्ये कोण बाहेर पडणार आहे, बरोबर आहे? तर ह्या गोष्टी मी स्वतःच्या डोळ्यांनी बघतोय की खूप जास्त महिला आहे इकडे. म्हणजे लिटरली मी जेवढ्या हेरातमध्ये बघितल्या ना त्याच टाईपमध्ये मी ते आता बघू शकतो माझ्या डोळ्यांनी.
गुल मोहम्मद भाईची परिस्थिती पण मी समजू शकत होतो. कितीही काही झालं तरी तो इथे लोकल होता आणि त्याला त्याचं आयुष्य इथेच घालवायचं होतं. त्याला कितीही वाटत असलं तरी तो खुलून क्रिटिसाइज नव्हता करू शकत. त्याच्या बोलण्यामुळे आपल्याला असं वाटत असेल की तालिबानची सत्ता आल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये आता सिक्युरिटी एकदम प्रॉपर झालेली आहे, सगळे प्रॉब्लेम संपलेले आहेत, पण असं काही नाही आहे. प्रत्येक नाण्याची दुसरी बाजू देखील असते. ज्याप्रमाणे तालिबान आल्यानंतर अफगाणिस्तानमध्ये थोडी बहुत शांतता प्रस्थापित झाली, देशातील अंतर्गत सुरक्षेचा प्रश्न बऱ्यापैकी मार्गी लागला, पण एकीकडे सगळं हे होत असताना दुसरीकडे इथले जे लोकल अफगाणी लोक आहेत त्यांच्यावरती देखील बरीचशी बंधनं लादली गेली. मुलींच्या शिक्षणाबद्दलच जर कधी बोलायचं तर इथल्या लोकल मुली ज्या आहेत ना त्या फक्त 7वीपर्यंत इथे शिक्षण घेऊ शकतात, त्याच्यानंतर त्यांच्या शिक्षणावर इथे पूर्णपणे बंदी आणलेली आहे. अजून बऱ्याचशा गोष्टी उलगडायच्या होत्या अफगाणिस्तानच्या बाबतीत. बघूया पुढे अजून आपल्याला काय काय बघायला मिळतं ते.